नमस्कार सर्व दादांना, ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात तुम्ही? माझ्या दिवसाची सुरुवात आणि माझा नाश्ता बघू शकता तुम्ही. आम्ही असेच फळ खातो रोज सकाळी नाश्त्याला, जसं असेल तसं. हे बघा, आपल्या झाडाचं पपई कशी आहे बघा. आता मी याला कट केलं आहे, कशी दिसते बघा. पूर्ण पिवळसर रंग आला आहे आणि हे पेशी कमी झाल्या तर हे वाढवण्याचं काम करतं. ही पपई आपल्या झाडाची. आता बघू शकता तुम्ही, मी कट केला एक. आता आपण याचं पीस काढून घेऊया एक एक. हे बघा, आता मी एक पीस काढलेला आहे, तर बघू शकता तुम्ही कसं आहे. अक्षरशः बी सुद्धा आहे त्यात. वाव, किती मस्त, एकदम मस्त आहे. दिसायला पण मस्त आहे आणि खायला तर एकदम गोड लागणार आहे ही दिसतंय याच्यावरून. आणि बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि हे अशा पद्धतीनं मी खाऊन घेतलेलं आहे आता. आणि बाकीची डिझाईन बघा, हे बघा तुम्ही बघू शकता कशी आहे डिझाईन याची कापलेली. आणि आता दुपार झाले. हे बघा आमच्या शेळ्या, आता लाईट गेली आहे, त्यामुळं मी 2-3 गाय धुतल्यात आणि बाकीच्या अशा बांधून घेतल्यात. बाकीच्यांना पण धुवायचं आहे. आणि आता इथून धुवायचं झाल्यानंतर यांना हिंडवाय न्यायचा. तुम्ही सारखं म्हणता ना ताई आम्हाला तुमच्या गाय दाखवा, तुम्ही काय काम करता ते दाखवा. तर हे बघा माझं काम बघू शकता तुम्ही, गाय बघू शकता आमच्या कशा आहेत त्या. आणि हे बघा आमचं मुक्त गोटा शेड आहे हे वरतून. आणि हे कसं दिसतंय बघा, हे आम्ही कसं केलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हे झाड आहे, इकडं मुरघास आहे, ट्रॅक्टर आहे, या दोन पाड्या बसल्या तिथं. आणि हे पाण्यासाठी आम्ही केलं आहे. गाई याच्यात पाणी पण पितात आणि हे आता STPनं धुवायला पण याचा उपयोग होतो. तुम्ही म्हणता ना एवढ्या गायींना पाणी कसं ॲडजस्ट होतं, तर हे बघा आम्ही असं केलं आहे त्याला. आणि चावीची सिस्टीम पुढं केली. आम्ही चावी म्हणतो, नळ म्हणतो, दोन्ही पण म्हणतो, कॉक केला आहे. आणि हे म्हणाल तुम्ही हे लाकूड कशाचं आहे, तर हे आम्ही केळाला टेकन दिले, कारण हे केळाचं वजं पेलत नाही या झाडाला, त्यामुळे ते खाली पडू नये म्हणून. आणि हे केळे पण पिकलेत, तुम्ही बघू शकता याची उंची किती आहे, भरपूर उंच आहे, त्यामुळे ते पुढं गेलं की वाकतं. आणि हे तर आपला कढीपत्ता आहे, कढीपत्त्याचं झाड आहे इथं. नंतर बघू शकता तुम्ही इथं आळूचे गड्डे आहेत. इथं जास्वंदीचं छोटंसं कांडे आणून लावली होती, ती कशी आहे. आणि हे बघा दिवस मावळून झाल्यानंतर आम्ही गाई हिंडवून घरी आणायला लागले. तर आजचा दिवस तुमचा कसा गेला सांगा कमेंट करून. बाय.